सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य कीर्तन महोत्सव, मौजे फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
3 वर्ष झालं भारत मातेची सेवा करीत होता. वेळ नाही, थोडक्यात सांगतो. आणि सेवा करता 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 कोरोनाचा काळ बी 2-4 महिने होऊन गेली. दिवाळी आली, आठवण आली मायबापाची. त्याला वाटलं घरी जावा, पण दिवाळीला जायच्या अगोदर घरी ऋषिकेश भारत देशाची सेवा करीत होता. दहशतवाद्याच्या 2 गोळ्या त्याच्या छातीत गेल्या आणि तरणा बाण पोरगा देशासाठी शहीद झाला. आणि जाताना शेवटच्या क्षणाला भारत मातेला म्हणू लागला, हे मा, जिंदा रहने के मौसम बहुत है मगर ये जान देने की रुत रोज आती नहीं. हुस्न और इश्क दोनों को रुसवा करे, ये जवानी जो खूह में नहाती नहीं. पर आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. हा ऋषिकेश जोंधळे सुद्धा तुकोबारायाच्या जातीचा आहे, कारण की तो देशाची सेवा करतोय. जाता जाता सांगतो 2 सेकंदात, धर्माची सेवा करा, तुकोबारायाच्या जातीची व्हाल. त्याच्यात 1 नंबरची सेवा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची होती. महाराज काय सेवा, शिवाजी महाराजांची सेवा होती महाराज धर्माविषयी. एक जणांनी प्रश्न विचारला, ऐ संतोष महाराज रोजच महाराजांचं नाव कीर्तनात घेतो, महाराज का देव होते का? त्याला उत्तर दिलं, राजा छत्रपती शिवाजी महाराज जरी देव नसले ना तर या महाराष्ट्रातील मंदिरामध्ये देव ज्यांच्यामुळे जिवंत आहे त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. अरे अशा वाघिणीचा तो छावा, बोला बोला ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान हो, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. अरे नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. ना जाणीव शक्तीची करेल काही कल्पना युक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची, राजी करेल काही कल्पना युक्तीची, जी हाजी. महाराजाने निरोप घेतला हो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये महाराज आई वडिलांचा खूप आदर करायचे, तुमच्या माझ्यासारख्यांचा आदर करायचे, रोज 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 करायचे हो, कुणाला नाराज करत नव्हते. एक दिवशी आईंनी काम सांगितलं होतं, हे शिवा ऐक ना, सगळे गड जिंकले रे, पण एक गड माझ्या नजरेत राहतोय, नजरेत पन्हाळा मला पाहिजे. राजे म्हणले, आई तुमचं कोणतंही काम मी ऐकलंय आणि हे होणार नाही का? ऐका ना, हे होणार नाही का आई? करणार. ऐका 2 सेकंद, सगळ्यांची इच्छा आहे म्हणून आई करणार हो. आणि ऐका, आईंनी महाराजांना निरोप पाठवला आणि छत्रपती शिवाजी महाराज आईच्या दर्शनाकरता गेले. तलवार हातात, ढाल हातात, बाण पट्टा टाकला महाराज आणि निघाले घोड्याकडे, टांग टाकली, म्हणे दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी,
दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी,
दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी,
दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी.
हे शुभा राजा ग माझा राजा ग, हे शुभा राजा ग माझा राजा ग, हे बसला घोड्यावरी शुभ राजा ग, बसला घोड्यावरी माझा राजा ग, बसला घोड्यावरी. टप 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 टप, अरे टप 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 टप, अरे टप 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 गाणे गाते माझ्या शिवरायाची. ऐका ना, टप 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 गाणे गाते माझ्या शिवरायाची. काय राजे होते महाराज. दिले वचन अरे मासाहेबा, दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी, दिले वचन मासाहेबा वचन करणा करी. शुभ राजा ग माझा राजा ग, शुभ राजा ग माझा राजा ग, हे
शुभ राजा ग, राजा ग, बसला घोड्यावरी माझा राजा, बसला घोड्यावरी
माझा राजा बसला
बसला घोड्यावरी, घोड्यावरी
बसला घोड्यावरी घोड्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुढचे पुढचे म्हणले, मागचे अ कम नाही म्हणले. झालं कीर्तन, मर्दाने हातवरी करा, झालं आपलं कीर्तन. वा, झालं कीर्तन, झालं कीर्तन, झालं कीर्तन. एकदा जय म्हणायचे, पूर्ण विराम लगेच. हा, सगळ्या मर्दाने, हाफ मर्द नाही फुल मर्द. हो मागच्या पोरं, ओ मागच्या, ओ मर्द, अधीश्वर, अरे राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. सगळे ओरिजिनल आहेत. विठोबा रखुमाई.
फक्त सत्य पाहिजे, दुसऱ्यासाठी काहीतरी आपण करायचं असतं, लक्षात ठेवा. चुकून उद्याच्याला संध्याकाळी माणसं या मंडपाच्या ठिकाणी येतील बरं का एखाद्या वेळेस, चला कीर्तन चालू झालं म्हणण्यासाठी, पण उद्या संध्याकाळी या जागेवर कीर्तन नसेल. तुम्हाला सर्वजणांना पिंपळगावकरांना काहीतरी हरवल्यासारखं वाटेल. काय काय माणसं सप्ताह संपल्याच्या नंतर झोपीत बी विठ्ठल विठ्ठल म्हणतात बरं का. असं जर सप्त्याचं स्वप्न पडलं तर चांगली गोष्ट आहे. हे कशासाठी सांगतो, हा जो सत्य संकल्प केलेला आहे, चार तरुण एकत्र येऊन त्यांनी काहीतरी आपल्या गावाला चांगलं सत्कार्य, सत्कार्याच्या गोष्टी, देवाच्या गोष्टी, संतांच्या गोष्टी, शास्त्र काहीतरी ऐकावे भेटावं याच्यासाठी केलेला या तरुणांना प्रयत्न, हा प्रयत्न सिद्धीला गेला आज मी सांगू शकतो. दादा हो, सत्य संकल्प करण्यासाठी छातीही त्याला मर्दानी लागते बरं का. माणसं वाईट करण्यासाठी रातोरात प्रयत्न करतील, एखाद्याचा खून करण्यासाठी 1 वर्ष 6 महिन्याने प्रयत्न करतील, पण हे प्रयत्न फेल जातील, लक्षात ठेवा. देवासाठी प्रयत्न करा, देवासाठी नाचा, देवासाठी टाळ्या वाजवा, एक दिवस देव तुमच्यासाठी रडेल, देव तुमच्यासाठी टाळ्या वाजवेल, लक्षात ठेवा. हा जो यज्ञ आहे निश्चितच देवासाठी केलेला आहे. सत्य संकल्प खरंच आज पूर्ण झाला. आज जागराचं कीर्तन म्हणजे उद्याच्याला प्रसादाचं कीर्तन आहे. उद्याच्याला कीर्तनातून काही मागायचं नाही, फक्त घेऊन जायचं, प्रसाद घ्यायचा. 7 दिवस ज्यांनी ज्यांनी सेवा केली, कुणी ऐकलं, कुणी श्रवणाची सेवा केली, कुणी गायनाची सेवा केली, कुणी वादनाची सेवा केली, आणि आपल्याला इतकं दिलखुलास आनंद देणारा व्यक्ती आज या कार्यक्रमामध्ये आपल्याकडे आलेले आहेत.
तुम्हाला माणसं स्वप्नातही भेटणार नाहीत असली. आता मोबाईलचा जमाना आहे, मोबाईलवर यूट्यूब चॅनलवर याच्यावर तुम्हाला बोलल्याच्या नंतर दिसतील माणसं, पण दादा प्रत्यक्ष उदाहरण तुम्हाला हे माणसं आपल्याला पाहायला भेटतात, ऐकायला भेटतात. खरंच सांगू का, तुमचं आपलं तुमचं माझं परम भाग्य आहे दादा. काय गोड माणसं आहे. बरेच जण म्हणतात साखर किती गोड आहे, साखर किती साखरेसारखी गोड आहे, पण आज मी म्हणू शकेल या माणसा इतकी साखर गोड आहे का? साखरेने डायबिटीस होईल दादा, लक्षात ठेवा. पण यांच्या जीवनामधला गोडवापणा जर तुमच्या जीवनामध्ये जर घेतला तर आयुष्यभर तुम्ही गोड राहाल. गोड तुम्हाला जर गोडच राहायचं असेल तर निखळ परमार्थ करा आणि गोडपणाचा या ठिकाणून वारसा घेऊन जा दादा. सर्वांनी एकूण एकाशी गोड राहा आणि या पिंपळगावकर तरुणांचा आदर्श आपल्या जीवनामध्ये घ्या आणि असाच ज्ञान यज्ञ चालू द्या. ज्यांनी 7 दिवस अगदी मनापासून जीवापेक्षा जास्त मृदंग वाजवला. माणसं बघा किती जीव आहे हो, पण पखवाज. दत्तभाऊ म्हणले साऊंड फुटतीन भरत महाराज, बघा ते भरून <laughs> म्हणजे काय पखवाज वाजवला अण्णांनी. खरंच सांगतो तुम्हाला, भरत अण्णा एका दिवस एका कार्यक्रमात यायची माणसं व आतुरतेने वाट पाहतात. गेली पहिल्या दिवसापासून म्हणजे आपल्या इथे आजचा दिवस म्हणजे आपल्या कार्यक्रमातला शेवटचा दिवस आहे बरं का. कुणी सुद्धा कुचरपणा करू नका, मोकळ्या मनानं राहा. आता हे जे महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य वादनाचार्य आहेत यांचं सुंदर असं संगीत bhajan होणार आहे, गोड bhajan होणार आहे. उद्याचा दिवस नाही आपल्यासाठी आता, हे आनंद घेण्यासाठी बरं का आपण आहेत, पण हा आनंद पुन्हा नाही. याच्यासाठी ज्यांनी 7 दिवस आपल्याला अगदी गोड मृदंग वाजवला असे महाराष्ट्रातले ख्यातनाम पखवाज वादक आमचे भरतजी अण्णा पठाडे यांनी अगदी गोड मृदंग वाजवला. त्यांच्याच माध्यमातून ज्यांचं महाराष्ट्रावर कीर्तनामध्ये गायनामध्ये नाव आहे, नावाप्रमाणेच अगदी तुम्हा आम्हाला संतोष करून ठेवलं असे संतोषजी महाराज वनवे. त्यांचं आडनाव संतोष आहे आणि नाव संतोष आहे आणि आडनावामध्ये वनवे. वनवे म्हणजे टुवे नाहीच, वनवेच.
एकच नंबर, 2 नंबर नाही असे आमचे संतोषजी महाराज वनवे यांना सन्मान चिन्ह देण्यासाठी गावातील भजनी मंडळ ज्यांनी अगदी 7 दिवस ज्यांनी अगदी सेवा केली असे गावकरी भजनी मंडळ त्यांनी यायचं आणि महाराजांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचं. आप्पा महाराज, माऊली महाराज चला, अर्जुन महाराज चला, कुरे अण्णा या, परमेश्वर महाराज या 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 या.
करण्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. फुले पिंपळगाव म्हणजे खूप छान वाटलं आणि तुम्ही सर्वांनी भरभरून साथ दिली. तुकाराम महाराजाचं एक प्रमाण आहे, एकट्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ जमविला. इथं एकट्याचा खेळ नाही. मला सांगा, एवढं नियोजन करणं सोपं आहे का? हा बघ, आम्ही जरी बाहेरच्याला मोठे असलो तरी तुम्हाला मोठे नाही, तुमचेच लेकरं आहेत आम्ही. आम्ही मोठे नाही तुमच्यासाठी, आम्ही तुमचेच लेकरं. तुम्ही आम्हाला कवा बी हाकेला बोलवलं तर आम्ही ओ देणारे माणसं आहेत. बरोबर आहे ना गुरुजी? हा, बाहेर आम्ही मग ते हुंडा ठरविल्याशिवाय सोयरीक होत नाही. हा, पण बाहेर ते पण तुम्हाला आम्ही कधीही आडेवेडे देणार नाहीत. आणि त्या करमाळ्याचा कार्यक्रम दाजीला तर म्हणलं मला थोडी अडचण येते दाजी, तुम्हाला नियोजन पूर्ण करून देतो. पण दाजी म्हणले तुम्हाला थांबावं लागन. तिकडल्याला डायरेक्ट कॅन्सल म्हणून सांगितलं. 5 वर्ष झालं त्या कार्यक्रमाला जातोय, खूप मोठा कार्यक्रम असतो तो पण. परंतु मला एकच सांगायचं, तुम्ही खूप प्रेम दिलं आम्हाला, तुमचं ना आमचं असंच प्रेम राहू द्या. आणि वेळोवेळी जर असं कार्य असेल गावात सगळ्यांनी मदत करत चला. हा बघा, कमी जास्त झालं तर शूटिंग करतो काय रे, शूटिंग करू नको. हा बघा, कमी जास्त झालं हे काय कुणाच्या पोरीचं लग्न, इथं नाराज व्हायचं काय काम, बुंदीच कच्ची राहिली आणि बुंदीची कडू झाली. एक सगळ्यांना माझी नम्रतेची विनंती, असं जर कार्य असलं ना सगळ्यांनी एकत्रित या आणि पांडुरंगाचं काम आहे, ज्याच्या त्याच्या बुद्धीनं सगळ्यांनी सहकार्य करत चला. 4-5 दिवसात आमच्याकडून काही चूक भूल झाली असली तर माफ करा. उद्या हरिभक्त परायण महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार अक्रूर महाराज साखरे यांचं कीर्तन आहे. आम्हाला थोडी अडचण असल्यामुळं प्रकाश महाराज साठे आम्ही उद्या आळंदीत खूप मोठा कार्यक्रम आहे म्हणून आम्ही आज आळंदीला जात आहोत. आणि असेच तुमचे भरभरून आमच्या आशीर्वाद प्रेम राहू द्या, हीच माऊली चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
विशेषतः आज कार्यक्रमाला महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य रामेश्वरजी महाराज मथे यांनी या कार्यक्रमाला
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य कीर्तन महोत्सव, मौजे फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.